शेतकरी बंधूंनो नमस्कार. Maharashtra Cha Annadataमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शेळीपालनाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. शेळीपालनात खर्च कमी आणि शाश्वत उत्पन्नाची हमी. वर्षभर मागणी असलेला शेतीपूरक व्यवसाय म्हणजेच शेळीपालन. शेतकरी बंधूंनो, सध्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना त्यातून बाहेर पडण्यासाठी उपयोगी पडू शकणारा एक व्यवसाय म्हणजे शेळीपालन. अलीकडे शेळीपालन हा व्यवसाय अधिकच लोकप्रिय होत चालला आहे. काही ठराविक जातीच्या शेळ्या दिवसाकाठी दोन ते अडीच लिटर दूधही देतात. तसेच मांसाकरता बोकडाची मागणीही दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे शेळीपालन व्यवसाय अधिक फायदेशीर होत आहे. हा धंदा कमीत कमी पैशात सुरू करता येतो. शिवाय तो फार गुंतागुंतीचाही नाही आहे आणि याचे मार्केटिंग करणेही सोपे आहे. शेळी हा असा एक प्राणी आहे की ज्याचे संपूर्ण शरीरच उपयोगाचे असते. आपण फक्त मटणाचा विचार करतो, पण शेळीची कातडी, शिंग, खूर, हाडे आणि केस यांचे किती उपयोग होतात याची आपल्याला कल्पनाही नाही आणि या गोष्टीचा आपण विचारही करत नाही. शेतकरी बंधूंनो, शेळीच्या कातडीचा उपयोग पर्स, बॅगा तयार करण्यासाठी केला जातो. त्याचबरोबर हाडांचा उपयोगही खत म्हणून केला जातो. आपल्या राज्यात शेळ्या मोठ्या प्रमाणात पाळल्या जातात, परंतु या पद्धतीत काही फायदे आहेत आणि काही दोषही आहेत. फायद्याचा असा की या पद्धतीत चारा पाण्यावर खर्च कमी होत नाही, त्यामुळे नफा तोट्याचा काही प्रश्नच नसतो. मात्र या पद्धतीने फार मोठ्या प्रमाणावर शेळ्या पाळता येत नाहीत. एखाद्या सुशिक्षित शेतकऱ्याला तीन चारशे शेळ्या पाळायच्या असतील तर त्याला ही मोकाट पद्धत काही उपयोगाची नाही. त्यामुळे बंदिस्त शेळीपालन ही पद्धत आता पुढे येत आहे. मोकाट शेळीपालनामध्ये आंतरप्रजनन होत नसते, त्यामुळे शेळीचा दर्जा घसरतो. पण बंदिस्त शेळीपालनामध्ये आपण प्रजननावर नियंत्रण ठेवू शकतो. बंदिस्त पालनात शेळ्यांच्या चाऱ्यावर आणि आहारावर खर्च होत असतो, ही गोष्ट खरी आहे. परंतु आपण व्यवस्थित चारा आणि आहार देत असल्यामुळे या पद्धतीत शेळ्यांचे वजन भराभर वाढते, जे मोकाट पद्धतीत शक्य नाही. या व्यवसायात गुंतवणूक कमी आणि उत्पन्न जास्त आहे. जमा खर्च, नफा तोटा याचा फारसा उपद्व्याप या व्यवसायात नाही. त्यामुळे दारात चार पाच शेळ्या आणि पाच सहा बोकड असले की एक शेतकऱ्याची बचत बँकच होऊ शकते. तसे पाहिले तर आपल्या देशामध्ये एकंदर बावीस जातीच्या शेळ्या पाळल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने जमुनापारी, बिटल, सुरती, मारवाडी, सिरोही, बर्बेरी या जातीच्या शेळ्यापासून दूध चांगले मिळते.
तर आपल्या राज्यात उस्मानाबादी शेळी ही जास्त प्रमाणात पाळली जाते. काही शेतकरी बकरी ईदला असलेली मागणी लक्षात घेऊन बोकडांचे संगोपन करतात, कारण यावेळी बोकडांना चांगला दर मिळतो. शेळ्यांना विविध रोगासाठी द्यावयाच्या लसी वेळेवर दिल्या तसेच अधूनमधून आवश्यक असलेल्या औषधे त्यांना देत गेलो तर शेळ्यांना रोगराई होऊन मरण्याची शक्यता नसते. शेळ्यांच्या अंगावर गोचीड, पिसवा, उवा, लिका यांचाही प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. त्यासाठी त्यांना अधूनमधून गोचीडनाशक पाण्याची आंघोळ घालावी. शेळ्यांना वर्षातून दोन वेळा जंतनाशक औषध पाजावे. महाराष्ट्र शासन सुद्धा या व्यवसायाला चालना देण्याचा प्रयत्न करत आहे. जिल्हा उद्योग केंद्र आणि महाराष्ट्र आणि महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र या उद्योगाचे प्रशिक्षण देत आहे. त्यासाठी वेळोवेळी वर्ग भरवले जातात. ज्या शेतकऱ्यांना बंद गोठा शेळीपालन करण्यामध्ये रुची असेल आणि या व्यवसायात काही करण्याची इच्छा असेल त्या शेतकऱ्यांनी आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी असलेल्या जिल्हा उद्योग केंद्राशी संपर्क साधावा. शेतकरी बंधूंनो, आमची ही माहिती आपणास कशी वाटली हे आपण जरूर कॉमेंटमध्ये लिहा. अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. धन्यवाद.